का रे, का असं करत असतो बाबा? जाणून बुजून करतो का मला? हा बाबड्या, जाणून बुजून ना? हा शंभू, तू पण का? काय याला मजा येते काय कळत नाही राव मला. तिकडे खात होता, खाता खाता आलाय का नाही आता? अरे बाबड्या, खाता खाता आलाय ना तू आता तिकडे? हे असं खोड्या करतंय मला ते बघ. आता इस्त्री करून झाली ते बघ, का जाणून बुजून करतोय बब्या. हे हा उठ ना, का माझी मस्करी करीत असतो तू? हा का करत असतो मस्करी? उठ उठ बबड्या, ए बाळा, ए बाळा, मला जॉबला जायचे रे. उठ उठ उठ. तू हुशार आहे ना? हुशार आहे का नाही बाब्या तू? हा मग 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 उठ ना तू, उठ नाही. <laughs> उठ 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 उठ, चल उठ. अरे काय मस्ती करतो न काय आहे? ते बघ बाबड्या. राजा, ए मला उशीर झालाय बब्या. तुला सारं तुझ्या मर्जीच पाहिजे रे, तू म्हणशील तसंच पाहिजे तुला. उठ चल उठ बबड्या, उठ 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 उठ. हुशार आहे ना तू? हुशार आहे का नाही? उठ उठ चल. हां चला उठा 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 उठ बबड्या. काय नाटक करतो, मला जाणून बुजून त्रास देत हे, जाणून बुजून. ज्या ज्या वेळेस मी इस्त्री करायला घेईल ना, कुठेही असू येणार म्हणजे येणारच. बाब्या, अरे खात होता आत्ता बाहेर. चल बाबड्या उठ. ए नाही काय नाही नाही काय असतं तुझं? ते बघ आता रुसून बसलं ते बघ, हाय का?
रुसून बसला आता. रुसला का? रुसला का बब्या? रुसला? अरे बाळा बब्या, ए रुसला का तू? पहा म्हणते. तू म्हणशील तसंच करून दिलं पाहिजे का? हां हा काय हा? अरे अरे वा. बरं चल, उद्या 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 इस्त्री, उद्या इस्त्री लोळ अजून उद्या. नको जाऊ खाली. नाराज तर लगेच होत.